Preview.
Bhandara जिल्ह्यातील अड्याळ येथे अठ्ठ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत अड्याळ तसेच नायब तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त वतीने नायब तहसीलदार शुभदा धुर्वे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहण झाल्यानंतर ग्रामपंचायत हॉलमध्ये तात्पुरती बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ग्रामपंचायत मेंबर आशिक नैतामे, पंकज ढोक, जाबू शेख, देवदासजी नगरे यांनी तहसीलदार मॅडम यांच्यासमोर एकच प्रश्न मांडला. दरवर्षी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीला नायब तहसीलदार यांचे गावात दर्शन होते, बाकीच्या दिवशी का नाही? यावर नायब तहसीलदार यांनी येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका आटोपल्यानंतर तहसीलदार यांच्याशी चर्चा करून आठवड्यातून कमीत कमी दोन दिवस अड्याळमध्ये देण्याचे आश्वासन दिले.
उत्तर मी देईल. माझ्याकडे अ, निवडणूक विभागाचा रेग्युलर चार्ज आहे आणि आपल्या तहसील तालुक्यामध्ये नायब तहसीलदारचे तीन पद आहे, त्यापैकी एक पद रिक्त आहे, ते नायब तहसीलदार अड्याळ ह्या सर्कलचे. त्याच्यामुळे रेग्युलर इथे आम्हाला देता येणार नाही. आता जर आता जागा भरल्या गेल्या तर नियमित नियमित नायब तहसीलदार इथे राहील, त्याची आम्ही दक्षता घेऊ. परत तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय अड्याळचा प्रस्ताव सादर केलेला आहे शासनाला. जर तो प्रस्ताव मंजूर झाला तर नियमित नायब तहसीलदार आणि कर्मचारी सुद्धा इथे कंटिन्यू राहतील.
धन्यवाद मॅडम. परंतु आमचं असं आहे की एवढी मोठी ग्रामपंचायत अड्याळची आहे, सर्वात मोठी आपली जर विचार केला तर, आणि नायब तहसीलदार कार्यालय सुद्धा इथं आहे, परंतु फक्त झेंडा फडकवण्यापुरता तहसील कार्यालयातून अधिकारी येतात. आमची अशी इच्छा आहे किमान किमान तीन तरी दिवस इथं नायब तहसीलदारांनी राहावं, नाहीतर मग जो काही ऑफिस आहे तो उचलून घेऊन जावा. कारण प्रत्येक लोकांना तेवढे पैसे आहेत नाही की ते दोन या चक्रा मारतील. दरवेळेस काय होतं, कोणतं ना कोणतं डॉक्युमेंट.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.